सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या पेन्शनच्या कायद्यात बदल करणारं विधेयक केंद्र सरकारनं मंजूर केलंय. नव्या कायद्यामुळे निवृत्तीधारकांना मिळणारं संरक्षण रद्द होणार आहे. त्याच्या निषेधार्थ संचार निगम पेन्शनर वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं Kolhapur आतील टेलिफोन भवन समोर निदर्शनं करण्यात आली. संचार निगम पेन्शनर वेलफेअर असोसिएशनच्या वतीनं Kolhapur आतील ताराबाई पार्क इथल्या टेलिफोन भवनसमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारनं अर्थसंकल्पीय अधिवेशनात मंजूर केलेल्या विधेयकामुळे पेन्शनधारकांवर अन्याय होणार आहे. नवा कायदा करून केंद्र सरकार मनमानी पद्धतीनं पेन्शन योजना राबवण्याचा प्रयत्न करत आहे. कायद्यानं दिलेलं संरक्षण रद्द करून पेन्शनर लोकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न खपवून घेणार नाही, असा इशारा आंदोलनातून देण्यात आला. सरकारनं पेन्शनरांच्या कायद्यातील बदल करण्याचं धोरण मागे घ्यावं अशी मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात तानाजी गंधवाले, अमृत देसाई, सुरेश देसाई, भिकाजी वाडकर, गौतम कर्णिक यांच्यासह पेन्शनर सहभागी झाले होते.